Please. Trishu, असं कर, असं.
Welcome to my channel.
Hello everyone, चला करूया आपण आता दिवाळीची तयारी. सो हे जे दिवे आहे जे त्रिशा काढत आहे हे मी रात्रभर पाण्यामध्ये टाकून ठेवले होते. आदल्या दिवशी दिवे आणले, त्याच्यानंतर त्याला रात्रभर पाण्यामध्ये टाकून ठेवले आणि मग मी त्याला दिवसभर जे आहे ते वाळत घालते. म्हणजे याच्यामुळे काय होतं की जर कोणते दिवे कच्चे राहिले असतील तर ते गळून पडतात आणि सोबतच सोबत ते चांगले असे चांगले बनतात की ते जास्त तेल जे आहे ते शोषून घेत नाही. हा असतो फायदा. सो आता मी दिवसभर यांना वाळत ठेवणार आहे. सो आता मला करायची आहे तयारी. मग मी विचार केला की साडी घालू की ड्रेस घालू, हे मी त्रिशाच्या बाबांना विचारत होती, पण मग लक्षात आलं की मंदिरात जायचं आहे म्हणून साडी घालायची आहे. सो इतके सारे काम होते, कपडे धुवायचे होते आणि त्याच्यानंतर अजून खिडक्या साफ केल्या. मधात माझी त्रिशू असते, तिच्यासोबत पण मला वेळ घालवायचा असतो, तिचं जेवण, तिचा ब्रेकफास्ट, तिची आंघोळ, तिच्यासोबत मस्ती. सो या सगळ्या कामामध्ये आम्हाला खूप उशीर झाला. सो आता मी झाली आहे तयार मंदिरमध्ये जाण्यासाठी आणि सोबतच ही बघा माझं पिल्लू पण झालेलं आहे तयार. आता आम्ही चाललो आहे मंदिरमध्ये. मंदिरमध्ये गेलो पण जेवण करायसाठी, जेवण चालू व्हायसाठी वेळ होता, प्रवचन चालू होतं. सो आम्ही बाहेरच बसलो आणि तेव्हा मग तिथे छोटे छोटे मुले दिसले, तर त्रिशाला त्यांच्यासोबत खेळायला खूप छान वाटत होतं. सो मी तिथे तिला सोडून दिलं आणि एका बाजूला उभी होती आणि तिला बघत होती ती कशी छान मस्त एन्जॉय करता येते. सो हे सगळ्या क्यूट क्यूट बेबी आहे आमच्या मंदिरात येणाऱ्या. त्याच्यासोबत खेळता खेळता वेळ कधी निघून गेला कळलंच नाही. त्याच्यानंतर प्रवचन संपलं, आम्ही मंदिराच्या आतमध्ये गेलो आणि आम्ही नंतर केली पूजा. सो पूजा करून झाल्यानंतर मग आम्हाला आता जे करायचं होतं जेवण. मंदिरात झालं आमचं जेवण. आमचं जेवण ऑलमोस्ट सगळ्यांचं जेवण झालेलं होतं आणि मग जेवण झाल्यानंतर तिथे होता भजनाचा कार्यक्रम. सो आम्ही पूर्ण वेळ भजनाचा कार्यक्रम अटेंड नाही केला, थोडा वेळ केला त्रिशाला एन्जॉय करण्यासाठी.
अजून एक.
येता येता त्रिशाला लागली होती झोप, तिला झोपवून दिलं. मीही 10-15 मिनिट आराम केला आणि त्यानंतर मी उठली, बॅग भरायला घेतली, पूर्ण बॅग भरून ठेवली. जे सामान घेऊन यायचं होतं आठवणीने सगळं भरावं लागतं. सोबतच जे कपडे आम्हाला बाहेर आता जायचं आहे ते काढून ठेवले वेगळे, त्रिशाचे माझे. सो वेळेवर घाई गडबड व्हायला नको, कारण की त्रिशा उठली की मग तिच्याच मागे राहावं लागतं. सोबतच घरची आवराआवर केली, बाहेरचे कपडे काढून आणले, बाहेरचे कपडे काढून त्याला चांगल्या प्रकारे फोल्ड करून ठेवले की नाहीतर मग वापस गावावरून वापस आलं की खूप गोंधळ होतो, सगळा घर अस्ताव्यस्त झालेलं असते. सो मी मोस्ट प्रोबॅबली प्रिफर करते की आधीच करून घेऊ. सो बाहेर घालून जायचे जे कपडे होते त्याला पण माझे आणि त्रिशाचे जे कपडे आहेत त्याला मी प्रेस करून घेतलं व्यवस्थित. त्रिशा झोपलेली आहे अजूनही, म्हणून मी माझे कामं कसे पटपट पटपट उरकत आहे.
आणि ते पॉसिबल पण होत आहे. जसं हे काम झालं, मी तयार पण झाले. सो आता मी झाली आहे तयार. सो आता थोडासा मेकअप केला आहे. मगाशी नो मेकअप लुक होता, कारण की आता जायचं आहे आपल्याला बर्थडे पार्टी. ओ, माझी तयारी झाली आणि त्रिशू झोपेतून उठली. Let's go, come on. दिवाळीनिमित्त मार्केटमध्ये खूप जास्त ट्रॅफिक होते, आम्हाला जायला खूप उशीर लागला आणि मग आम्ही पोहोचलो त्रिशाच्या मामीकडे.
मामीच्या ह्याच्यात एक भजे कर, चल.
मामीच्या जे भजे कर.
चल, भजे कर. आली आली भजे करायला. दूर दूर.
भजा करते का तू? भजा करते का?
कळते.
करते भजे आलं. करते म्हटलं म्हणजे केले.
हे पातळ झालं का?
मामा बनवत आहे भजी.
इसको हाथ.
मामीला चारून दे.
हो.
एक कापतपर्यंत ही बसली शांत आणि हा दुसरा अनंत बघा किती मजा करतो आहे. पण जशी मी हिच्या डोळ्याच्या दूर झाली, ही रडायला लागली, कारण की आम्ही हिला इथे ठेवून गेलो होतो मार्केटमध्ये. सो तिला वाटलं अजून माझी आई कुठेतरी चालली गेली. हा कोण आहे? कोण आहे? कोण आहे त्रिशू? कुठे राहते का शालू मामा?
शालू मामा कुठे राहते?
सो ही तिथे पार्टीमध्ये खूप रडत होती, म्हणून आम्ही हिला खाली पार्किंगमध्ये घेऊन आलो आणि मग हिला थोडीशी इथे मज्जा करवली. छोटं बाळ पण वरती खूप रडत होतं, म्हणून त्याची आई पण, त्या बाळाची आई पण तिला खाली घेऊन आली. सो मग त्रिशाने आणि तिने थोडी मजा केली. त्रिशाने त्या छोट्या बाळाचे खूप लाड केले आणि ती बघा छोटं बाळ कसं त्रिशाच्या बाबाला बघत आहे, क्यूट. सो हे आहेत त्रिशाच्या मामीचे सगळे फ्रेंड्स, ज्यांच्यासोबत आता त्रिशा हायफाय करत आहे, कारण की त्रिशाची मामी सगळ्यांना आपल्या भाषेबद्दल खूप सांगत असते. सो आता ती चिल करत आहे. चालला त्रिशूचा क्षितिज मामा आणि सारांश मामा घरी आता. सो ती त्यांना करते बाय बाय.
तिच्या.
सो त्रिशाने आणि समृद्धी आत्यांनी केला आहे आज ट्विनिंग. सो हा जो ड्रेस आहे जो समृद्धी आत्यांनी त्रिशासाठी आणलेला आहे, सो म्हणून thank you म्हणून त्रिशा जी आहे ती आत्याला किस्सी करत आहे. So cute. So सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, पार्टी संपलेली आहे. सो आता सगळ्यांना त्रिशू करत आहे बाय बाय पर्सनली जाऊन, कारण की आता आम्हाला जायचं आहे घरी वापस. ही आहे राशी आत्या. सगळ्यांना पर्सनली बाय म्हटल्यानंतर आता त्रिशू करणार आपला मामीला किसी आणि विश.
Happy, thank you.
I love you.
I
I love you. I love you. Joshua, असं कर. I love you.
So असा होता आजचा आमचा दिवस. पुढच्या vlogमध्ये भेटूया अजून एकदा, तोपर्यंत
I love you.
ए हिना, काय का त्या पोरीला दाबून टाकलं स्वतःच्या चक्करमध्ये?
Bye everyone.
पण जाता जाता तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, thank you.